नमस्कार. आजपासून नवरात्रीची सुरुवात झाली. रोजची एक माळ करता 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 विजयादशमी येईल, बारा तारखेला दसरा. हा संपूर्ण नऊ दिवसाचा कालावधी हा स्त्री शक्तीचं पूजन, स्त्री शक्तीचं मनोबल वाढवणं, स्त्री शक्तीला आपल्या पायावर उभं करणं यासाठी खरं म्हणजे आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. स्त्री ही आदिशक्ती आहे. तिच्या अनेक रूपामधून, ते सरस्वतीच्या रूपामधून ते ज्ञान देते, ज्ञानाचा संदेश देते. लक्ष्मीच्या रूपातून समाज केवळ बुद्धीवर जगू शकत नाही, तर समाज श्रीमंतही व्हायला पाहिजे असं लक्ष्मीच्या रूपामधून ती अर्थकारणाचा मेसेज देते. तर जगदंबेच्या माध्यमातून शक्तीचा मेसेज देते, शक्तीचा संदेश देते. या सगळ्याचा विचार करून नवरात्रीचा धार्मिक भाग हा सगळा कालावधी शुभ आहे, शुभ कार्य करावं. पितृपंधरवडा संपला, ज्यात काही करता आला नाही, हे जसं आहे हा जरा धार्मिक भाग, हा आपापल्या श्रद्धेचा भाग आहे. पण याच कालावधीमध्ये महिला मोठ्या प्रमाणावर नोकरी करतात, त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी अडचणी काय आहेत, त्यांना नोकरीचे तास हे आपल्याला चार तास करता येतील का, पाच तास करता येईल का? घराची आवश्यकता पूर्ण दिवस नोकरी करून पैसे कमवण्याची नाही आहे, पण थोडं घराला मदत करण्याची आवश्यकता आहे. तर तिला अधिक वेळ घरासाठी द्यायचा आहे, मुलांचं करायचं आहे, नवऱ्याचं करायचं आहे, स्वतःचं करायचं आहे, चार तास नोकरी करायची आहे. अशा प्रकारची समाजामध्ये एक रचनाच उभी करता येईल का? सो येणारे तिच्यावरची आक्रमणं लक्षात घेता स्वतःचा बचाव, स्वतःचं संरक्षण ती स्वतः करू शकेल अशा प्रकारच्या लाठीकाठीच्या प्रशिक्षणासारखे कार्यक्रम करता येतील का? मी कोथरूडमध्ये हा मोठ्या प्रमाणात प्रयत्न चालवलेला आहे. महिलांची योगासनं, महिलांना लाठीकाठीचं प्रशिक्षण, महिलांना भारतीय खेळाचं, मर्दानी खेळाचं प्रशिक्षण आणि महिला बचत गटांना कर्ज मिळवून देऊन त्यांच्या प्रॉडक्टला मार्केट मिळवून देऊन त्यांना त्यांच्या घरामध्ये चार पैसे कॉन्ट्रीब्यूट करण्याची मदत करणं. आता आपण एक समुत्कर्ष नावाचं एक दुकान सुरू केलेलं आहे, त्यात सगळ्या महिला कर्मचारी असा सागर झालेला आहे. चार तासाच्या नोकरीसाठी मी खूप इंडस्ट्रीमध्ये फिरतोय, त्यातून मला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. बहुधा नवरात्रीतच चार तासाच्या नोकरीची सुरुवात होईल की ज्याच्यामध्ये नोकरीच्या ठिकाणी मिळणारा सगळा प्रकार अँटॅक घरी मिळावा, त्यासाठी जाण्या येण्याची व्यवस्था मी करणार आहे. अकरा तारखेला जवळजवळ पाच हजार मुलींचं कन्यापूजन आपण करणार आहोत. या सगळ्यातून स्त्री ह्या समाजाचा महत्त्वाचा घटक आहे, ती दुय्यम नाही आहे. तिला मजबूत करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत, यावर खरं म्हणजे आपण भर देऊया. नवरात्रीच्या आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.